तर कळवा येथील विद्यार्थ्यांना झालेल्या विषबाधा प्रकरणी मंत्री Deepak Kesarkar विषबाधित विद्यार्थ्यांची भेट घेणार आहेत. कळव्यातील रुग्णालयात बुधवारी शालेय शिक्षण मंत्री Deepak Kesarkar जाऊन या सर्व विद्यार्थ्यांची भेट घेणार आहेत. विषबाधेबाबत चौकशी सुद्धा करणार आहेत. याविषयी अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडलेत. कुणाल
जगदीश, कालचं जर प्रकरण पाहिलं तर खिचडीतून अडतीस विद्यार्थ्यांना विषबाधा झाली होती आणि या विद्यार्थ्यांना तात्काळ कळवा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र जी खिचडी शाळेंना पुरवली जाते ही शालेय शिक्षण पोषण आहारातनं पुरवली जाते आणि याच संदर्भामध्ये त्या विद्यार्थ्यांची भेट जी आहे ते शालेय शिक्षण मंत्री Deepak Kesarkar घेणार आहेत. आणि एकंदरीतच पाहायचं झालं तर या संपूर्ण गोष्टीची चौकशी जी आहे ती मंत्री Deepak Kesarkar करणार आहेत. जो ठेकेदार आहे त्या ठेकेदाराची देखील चौकशी होणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे या ठेकेदारावरती काय कारवाई होते किंवा आता मंत्री Deepak Kesarkar हे विद्यार्थ्यांची भेट घेतल्यानंतर नेमकी काय कारवाई करतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जगदीश.
जी, धन्यवाद कुणाल दिलेल्या माहितीबद्दल.